विधानसभेतले विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
तर यामध्ये दुसरा लेख आहे अंधारातील सावरकर. यामध्ये या गलिच्छ लिखाण करणाऱ्यांनी, बिंडोकपणे लिखाण करणाऱ्यांनी, इतिहासाची माहिती न घेता लिखाण करणाऱ्यांनी कशा प्रकारे स्वातंत्र्यवीराचा तेजोभंग करण्याचा प्रयत्न केला आहे, याला अक्षरशः कुठलेही शब्द वापरले तरी कमी आहेत. ते असं म्हणतात, पण बलात्काराचे आरोप सिद्ध झाले आणि त्यामुळेच त्यांना लंडन इथल्या जेलची हवा खावी लागली. म्हणजे आता स्वातंत्र्यवीरांना माफीवीर संबोधत असताना आता त्यांना बलात्कारी ठरवायला Congress निघालेली आहे. आणि अशा प्रकारे जर स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल Congress पार्टी लिखाण करणार असेल तर भारत देश आणि विशेषतः महाराष्ट्र त्यांना कधीही माफ करणार नाही. आणि म्हणून आमचा सवाल आहे, शिवसेनेला हे लिखाण मान्य आहे का? शिवसेनेला हे मान्य नसेल तर याच्यावर उद्धवजी काय भूमिका घेणार आहेत? आमची मागणी आहे, पहिली तर मागणी अशी आहे, Congress पक्षानं हे शिदोरी मासिक परत घेतलं पाहिजे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची आणि तमाम सावरकर प्रेमी राष्ट्रीय विचारांच्या लोकांची या ठिकाणी भारतवासियांची माफी मागितली पाहिजे. आणि समजा Congress पक्ष ते परत घ्यायला तयार नसेल तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये याच्यावर बॅन घालण्याची आवश्यकता आहे. हे महाराष्ट्रात निघालेलं असल्यामुळे महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर तात्काळ बंदी घालावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. या संदर्भात मी स्वतःही मागणी लेखी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीमान उद्धवजी ठाकरे यांच्याकडे करणार आहे. आणि हे जर Congress ने परत घेतलं नाही आणि शिवसेनेने किंवा आताच्या सरकारने जर याच्यावर बंदी घातली नाही तर मात्र या संदर्भात अतिशय तीव्र पावलं ही केवळ भारतीय जनता पक्षच नाही तर स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानणारे तमाम राष्ट्रीय हिताचे लोक या संदर्भात मैदानात उतरतील आणि निश्चितपणे हे कधीही कदापि सहन केलं जाणार नाही. आणि जे लोक हे म्हणत होते की मध्य प्रदेशातली घाण मध्य प्रदेशात ठेवा, त्यांनाही माझा सवाल आहे की आता ही घाण महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्ही काय भूमिका घेणार आहात? याच्यावर रोखठोक भूमिका आहे का बोटचेपी भूमिका आहे, याचा देखील कुठेतरी उत्तर मिळालं पाहिजे. सत्तेकरता किती लाचार राहणार आहात याचं उत्तर देखील कधीतरी दिलं गेलं पाहिजे. आणि ही सत्तेची लाचारी जर स्वातंत्र्यवीरांचा अपमान सहन करणारी असेल तर मला असं वाटतं की महाराष्ट्र ती कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणाचा आम्ही निषेध करतोय आणि आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या आणि बंदी घालावी असं आमचं म्हणणं आहे. तमाम भारत में राष्ट्रीयता के प्रेरणा स्रोत और हम सभी के आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज, इनके प्रतिमा को जिस प्रकार से छिंदवाड़ा में हटाया गया, Congress की सरकार ने जिस प्रकार से उनके पुतले को तोड़ा है, इसका हम निषेध करते हैं और मांग करते हैं कि मध्य प्रदेश की Congress पार्टी, मध्य प्रदेश की सरकार माफी मांगे और वहां पर छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा को पुनर्स्थापित करे. इसके साथ साथ जिस प्रकार से राष्ट्रवीरों को, राष्ट्रपुरुषों को अपमानित करने का सिलसिला Congress पार्टी ने शुरू किया है, जहां एक ओर छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा को तोड़ा जाता है, वहीं दूसरी ओर जिस प्रकार से swatantryaveer savarkar जी को अपमानित किया जा रहा है, इसका भी हम निषेध करते हैं. विशेष रूप से Congress पार्टी का, महाराष्ट्र Congress कमेटी का मुखपत्र ऐसा कहकर शिदोरी, ये जो एक मासिक पत्रिका Congress की ओर से निकाली जाती है, इसमें जिस प्रकार से swatantryaveer savarkar जी के ऊपर लेख लिखा गया है, इससे बहुत गुस्सा महाराष्ट्र में और देश में सारे राष्ट्रप्रेमी लोगों में तैयार हुआ है.